नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पांच्या आगमनाची प्रत्येक घरी अगदी जय्यत तयारी सुरू असेल. गणपती बाप्पांच्या मखरापासून ते नैवेद्यापर्यंत सगळ्याच गोष्टींची लगबग चालू असेल. रोज बाप्पांना नैवेद्य म्हटलं की त्यात मोदकाला पहिले स्थान. या मोदकाशिवाय बाप्पांचा नैवेद्य तर पूर्ण होऊ शकणार नाही. मोदक म्हटला की तो उकडीचा असो किंवा तळणीचा, आणि उकडीचे मोदक करायला जरासा वेळ लागतो, पण तळणीचे मोदक अगदी झटपट बनून तयार होतात. आज मी सात ते आठ दिवस टिकणारे आणि बाहेरून खुसखुशीत आवरण असणारे हे तळणीचे मोदक बनवतीये. चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा. आता सर्वात अगोदर एक वाटी इथे मी मैदा घेतलेला आहे आणि सारख्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेणार आहे. आता जे काही साहित्य घ्यायचं आहे त्यासाठी एखादं भांडं किंवा वाटी सेट करायची आहे आणि त्या भांड्यानंच हा रवा आणि मैदा मोजून घ्यायचा आहे. म्हणजे एक वाटी मैदा असेल तर त्यासाठी इथे अर्धी वाटी बारीक रवा वापरायचा आहे. आणि नंतर दोन चिमूटभर इथे मी मीठ टाकून हे सर्व कोरडे जिन्नस मिक्स करून घेतलेले आहेत. आणि नंतर नाश्त्याच्या चमच्याने दोन चमचे तूप कडकडीत गरम करून यामध्ये टाकलेलं आहे. आता हे तूप पिठाच्या प्रत्येक कणाला लागले गेलं पाहिजे अशा पद्धतीनं हे पिठाला चोळून घ्यायचं आहे. हे मोदक खुसखुशीत होण्यासाठी इथे मी अर्धी वाटी रव्याचा वापर केलेला आहे. आता बऱ्याच जणांचं काय होतं, मोदक म्हणजे हे तळणीचे मोदक बनवल्यानंतर बाहेरचं जे आवरण आहे ते खुसखुशीत बनत नाही, चिवट होतं आणि नंतर कालांतरानं ते सैलसर पडतं. त्यासाठी काय करायचं आहे, हे तळणीचे मोदक बनवताना आवर्जून इथे रव्याचा वापर करायचा आहे. तुम्ही पाहू शकता पिठाच्या प्रत्येक कणाला हे तूप मी व्यवस्थित लावून घेतल्यानंतर अशा पद्धतीनं ही मूठ वळून पाहायची. मूठ वळली की समजायचं इथे आपलं तुपाचं परफेक्ट प्रमाण आहे. या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. हे पीठ मळताना आपण जसं कणकेचं पीठ मळतो ना तसंच मळायचं, पण पातळ न मळता हे पीठ थोडंसं घट्ट मळायचं आहे. आता हे पीठ तुम्ही पाहू शकता घट्टसर गोळा याचा मी मळून घेतलेला आहे. आता या तळणीच्या मोदकासाठी कणिक भिजवून ते साधारण अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. यामुळे काय होतं, यामध्ये तूप पाणी मुरून कणिक मऊ होतं आणि यामुळे मोदकाचं आवरण खुसखुशीत होण्यास मदत होते. साधारण हे अर्धा तास मी झाकून ठेवणार आहे मुरण्यासाठी. आता इकडे तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर एक जाडबुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकलेलं आहे. साजूक तूप हलकसं गरम करून घ्यायचं. तूप हलकसं गरम झाल्यानंतर यामध्ये मी एक चमचा खसखस टाकलेली आहे. ही खसखस रंग न बदलता मध्यम आचेवर या तुपामध्ये चांगली परतून घ्यायची आणि परतून झाल्यानंतर सारख्याच वाटीने मी इथे एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. आता तुम्ही इथे ओल्या खोबऱ्याचा किस देखील टाकू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट देखील टाकू शकता. आता हे खोबरं मध्यम आचेवर सतत हलवत याचा रंग न बदलता थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत मस्त असं या तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आता थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत साधारण तीन ते चार मिनिटापर्यंत हे खोबरं मस्त मी असं परतून घेतलेलं आहे. आणि सारख्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी बारीक केलेला गूळ यामध्ये टाकलेला आहे आणि सोबतच यामध्ये मी दोन चमचे पिठी साखर टाकणार आहे. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे पूर्ण गुळाचा वापर करू शकता किंवा पूर्ण साखरेचा देखील वापर करू शकता. पिठी साखर वापरल्यामुळे काय होतं, या सारणाची चव मस्त लागते. आता थोडंसं प्रेस करत करत हा गूळ या खोबऱ्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे.
साधारण दोन ते तीन मिनिटापर्यंत हा गूळ यामध्ये प्रेस करत करत यामध्ये मी चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी इथे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. आता काजू आणि बदाम याची मी बारीक काप करून यामध्ये टाकलेले आहेत आणि नंतर थोड्याशा प्रमाणात वेलची पूड यामध्ये टाकलेली आहे. आता हे सर्व जिन्नस यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, पण गॅसची फ्लेम कुठेही जास्त करायची नाही. मीडियम फ्लेमवरच हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे. आता हे सर्व कोरडं झालेलं आहे, त्यामुळे काय करायचं आहे, यामध्ये थोडीशी तुम्ही साय देखील टाकू शकता किंवा यामध्ये तुम्ही थोडंसं दूध देखील ॲड करू शकता. आता यामध्ये मी अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे. आता जेणेकरून काय होईल, हे जे सारण आहे ते नरम होईल, त्याची चव देखील मस्त लागेल आणि हे सारण चार ते पाच दिवस टिकण्यास मदत होईल. साधारण हे सारण चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर चांगलं परतून घ्यायचं. आता सारण मस्त असं परतून घेतल्यानंतर यामध्ये मी थोडंसं जायफळ टाकलेलं आहे आणि पुन्हा एका मिनिटासाठी हे यामध्ये चांगलं मिक्स करायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. आता इथे आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता इकडे पीठ देखील व्यवस्थित मुरलेलं आहे. साधारण अर्ध्या तासापर्यंत हे पीठ मी मुरत ठेवलेलं होतं. मस्त असं हे नरम झालेलं आहे. आता काय केलेलं आहे, जो गोळा होता त्याच्यातला देखील अर्धा मी गोळा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने याच्या लाट्या एकसारख्या आकाराच्या तयार करून घ्यायच्या. असं केल्यानं काय होतं, सर्व मोदक आपले एकसारख्याच आकाराचे तयार होतात. आणि एक एक गोळा घेऊन त्याची पुरी लाटून घ्यायची आहे. पण पुरी लाटताना आपण थोड्याशा जाड आकाराची लाटून घेतो, पण ही पारी लाटताना थोड्याशा पातळ आकाराचीही लाटून घ्यायची. इथे पारी मी पातळ अशी लाटून घेतलेली आहे. तुम्ही जर पारी थोडीशी जाड लाटली तर काय होतील, हे बाहेरून याचं आवरण थोडंसं कडक होईल. लाटताना ही थोडीशी पातळच लाटायची. आता काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन हे पाणी या पारीच्या सर्व कडेनं लावून घ्यायचं आणि थोडंसं सारण घेऊन हे जे मधोमध साईड आहे ना ती फोल्ड करून घ्यायची अशा पद्धतीनं आणि याच्या अशा पद्धतीनं प्लेट्स पाडायच्या, म्हणजे थोडंसं गाठोडं बांधल्यासारखं करायचं. आता इथे तुम्हाला थोडंसं क्लिअर दिसत नसेल त्याबद्दल क्षमस्व, इथे कॅमेरा थोडासा ब्लर करत आहे. तर अशा प्रकारे याच्या सर्व प्लेट्स एकत्र करत चालायचं आणि अशा प्रकारे या मोदकाला मस्त अशा कळ्या पडतात. आणि मधोमध या सर्व प्लेट्स आणल्यानंतर अशा पद्धतीनं हा फिरून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा या मोदकाला कळ्या पडलेल्या आहेत. आणि वरती असं थोडंसं निमुळतं टोक करायचं आणि तुम्हाला जर वाटलं थोडंसं एक्स्ट्रा वरती पीठ आलेलं आहे ते थोडंसं काढून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीनं हा मोदक तयार केलेला आहे. ते खूपच कळीदार आपला हा मोदक तयार झालेला आहे आणि सारख्याच पद्धतीने पाऱ्या लाटून सारख्याच पद्धतीने या मोदकाला कळ्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला दुसरा देखील मोदक बनवून दाखवते. पारी लाटल्यानंतर पारीच्या कडेनं पाणी लावून घ्यायचं. असं केल्यानं काय होतं, मोदक फुटत नाही, म्हणजे त्याच्यातून सारण बाहेर येत नाही, तो व्यवस्थित चिटकतो. आणि पारीला पाणी लावल्यानंतर मधोमध हे सारण ठेवायचं आणि दोन्ही जे मधोमधचे जे साईड आहेत त्या एकत्र करायच्या आणि अशा प्रकारे या प्लेट जवळ आणायच्या. अशा प्रकारे या मोदकाला मस्त अशा कळ्या पडतात.
एका बाजूने कळ्या पाडून झाल्यावर लगेचच दुसऱ्या बाजूने कळ्या पाडून घ्यायच्या. तर पहा, इथे आपला दुसरा मोदक देखील तयार झालेला आहे. उकडीच्या मोदकांपेक्षा हे तळणीचे मोदक झटपट होतात आणि करायला देखील सोपे आहेत. तर पाहू शकता, खूपच अप्रतिम कळीदार आपला हा इथे मोदक तयार झालेला आहे. सर्व मोदक इथे मी एकदाच तयार करून घेतलेले आहेत. आता लगेच यांना आपण तळून घेऊयात. आता इकडे अगोदरच एका कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता मोदक तळण्यासाठी मोदक कढईमध्ये सोडताना तेल आधी व्यवस्थित गरम करून घ्यायचं. जर तेल नीट तापलेलं नसेल तर मोदकाचं आवरण नीट तळलं जात नाही आणि त्यामुळे काय होतं, हे आवरण चिवट होतं. आणि तळताना मध्यम आचेवरच हे सर्व मोदक तळून घ्यायचे आणि वरची जी साईड थोडीशी राहिलेली आहे त्याच्यावर झाऱ्यानं असं तेल सोडायचं, जेणेकरून सारख्याच रंगावर हे मोदक मस्त असे तळले जातात. आता हे मोदक तुम्ही पाहू शकता, मस्त अशा गोल्डन रंगावर मी तळून घेतलेले आहेत. आता याच्यापेक्षा जास्त रंग याचा बदलू द्यायचा नाही. आता लगेचच हे मोदक या कढईच्या बाहेर काढून घेते. सारख्याच पद्धतीने मध्यम आचेवर हे मोदक मस्त गोल्डन रंगावर असे तळून घ्यायचे. तयार आहेत सात ते आठ दिवस टिकणारे, बाहेरून आवरण खुसखुशीत असणारे हे तळणीचे मोदक करायला देखील सोपे आहेत आणि होतात देखील कमी वेळेमध्ये. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून पाहता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.